हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता बघा, मला देवाच्या मंदिरात जायचं आहे पूजा करायला. तर पाहू शकता, आता वाजलेले आहेत किती आणि मी आता आवरते आणि निघलेले आहे देवाच्या मंदिरात. हे पहा मैत्रिणींनो, आता माझी पूजेची पूर्ण तयारी झालेली आहे. 2 तुपाचे दिवे घेतलेले आहे, कापूर, अगरबत्ती, हे पाहू शकता याच्यामध्ये अगरबत्ती आहे आणि हे प्रसादासाठी चालवलेलं आहे आणि हे अत्तर आणि हे हळदी कुंकू हे पाहू शकता आणि हे रुक्मिणीसाठी अलंकार, तर तुम्ही पाहू शकता. आणि ह्या इकडे तुळशीच्या माळा आहेत, तुम्ही पाहू शकता. हे रात्रीच करून ठेवलेले आहेत, वल्ल्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवल्या होत्या. आणि हा तिचा नवीन ड्रेस रुक्मिणीचा आणि विठ्ठलाचा, हा त्यांचा पोशाख. आता आपण निघलेलो आहोत. आता वाजलेले आहेत 4:15ला, म्हणजे 4:10 झालेले आहेत. आता आपण इथून पुढे जाणार आहोत मंदिरामध्ये. तर तिथं गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. आणि पंचामृत पण केलेलं आहे. पंचामृत आता मला इकडून हे पहा पंचामृत आणि ग्लासामध्ये आहे, कारण आता हे इकडे मंदिरात घेऊन जायचं आहे ना, त्यासाठी हे मी पंचामृत केलेलं आहे. तर मग चला आता, आणि हे त्यांचा प्रसाद आहे. हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, हे पाहू शकता आता 5 वाजलेले आहेत, मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि बघा विठ्ठल रुक्माई पूर्ण तयार आहे. आता आपण त्यांना आंघोळ विंघोळ घालणार आहोत पंचामृतने. तर तुम्ही पहा, आता सर्व काही पूजेची तयारी झालेली आहे, हे पाहू शकता. पूर्ण असं त्यांचं हे म्हणजे आज तर मोठी एकादशी आहे, त्यामुळे एकदम त्यांचा शृंगार पण छान करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आता. चला तर मग आपण आता देवाला आंघोळ घालूया.
साडी पेटी
पेटी
तीन प्रसाद का मानले ते?
दोन तुळशीला.
नंतर ते
तुळशीला एक त्याला.
एक आपल्याला सगळ्यांना.
थोडंसं स्वस्तिक. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाखचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जळित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती नोपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाखचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जळित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती नोपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लाव ना यूट्यूब. हॅलो मैत्रिणींनो, पहा फायनली आमच्या देवाची पूजा झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता.
हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पहा आमच्या देवाचं कसं रूप आता किती सुंदर दिसतंय. फायनली पूजा पूर्ण झालेली आहे आणि त्यांचं लुक इतकं सुंदर दिसायला लागलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, इतकं सुंदर म्हणजे खूपच छान. असं वाटतं की लगेच साक्षात आपले विठ्ठल रुक्माई अवतारलेले आहेत, असं त्यांचं लुक झालेलं आहे. तर पाहू शकता पूर्ण मंदिर एकदम छान झालेलं आहे. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता पूजा कशी झालेली आहे. तर हे पहा, पाहू शकता इतकं सुंदर असं त्यांचं रूप दिसत आहे. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर नेक्स्ट भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.